नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. चला रानात चालले आणि डोक्याला म्हणा कारपच गावाला वाढू झालं, हुडकून हुडकून दमली. चिवणी सगळी वडणे आणि हिन सगळ्या फाडून टाकलं, त्या काहीच ठेवलं नाही नीट. गे घावले आता, असू द्या. आत्याला सोडून आले ज्ञानेश्वरी. आता मी चालली. तुम्हाला तर माहीत झालं, काल मका केली ती ती मका डायरेक्ट रानातनंच भरून मार्केटला नेली. बापू गेल्यात तिकडं बारामतीला, नाही हां मका भरून आज लगेच नेली. कोथमीर काढायची सकाळ मार्केटला न्यायला, उद्या रविवार आहे ना, त्याच्यामुळं
ते हो का निघाला आणि मी दोन
आता मी चालली आहे. सातशे कोथमीर काढायची मार्केटला न्यायसाठी.
काढलं होय. तिथलं दिलं होय टाकून.
टाकून नाही दिलं, तिथं मांडलं या.
काय चाललंय
अरे एका एकाचा काढा की इकडून एक.
आणि हो का ही दोन हो का पप्पा, आपण सगळे हो का चौक चौक बसून जायचं म्हणलं इलेक्ट्रिक गाडीचं, इलेक्ट्रिक गाडी आहे ना,
रानात? मी चालली आणि घालवाय मला एवढी जण आहे ती. आत्याला सोडवून आली ज्ञानेश्वरी.
चौका चौका म्हणजे लहान मुलांचं किती वजा.
चला जाऊन दे आता, जाते रानात.
मग ती कमी पाहणारच की. आणि
काय झालं
काय नाही सांगितलं कुठले कुठले नट पडले तुला.
म्हणजे मी पप्पाला त्या दिवशी सांगितलं होतं तू गाडी नीट चालवत नाही.
आता मीच चालवत नाही, आलं माझ्यावर.
त्याने तो पाईप पण पाडला. ती पाईप काय म्हणते ती पाय, हा तो पण
काय होते?
पाय ठेवायचं.
मम्मी मीच पाडलाय वय.
मग काय तिथं गाडी कोणी पडलेली?
मी पाडली ती गाडी, मी पाडली आणि त्यानंतर बसवला कोणी
अहो गाडी ताणतोय, शाळेत जायसाठी सायकल नीट करून वरून दमून गेली म्हणून गाडी घेतली पावणे दोन लाखाची, पण त्याचं पार वाटुळं वाटुळं काय व ठेवलं नाही त्या गाडीचं.
पडला कोणाकडे रस्त्याने माझं नाव घेतलं. त्या दिवशी ती सोळावा होता का सोळावा, त्या दिवशी गाडी चालवली होती आजीला सोडायला, तेव्हा पडलंय तिकडे, इकडून उचलून आणले तेव्हा किती
आणि पप्पाला सांगतोय आता कुणी पाडली, त्याच्याकडून ही झाली. आणि ते ज्ञानूचं नाव सांगतो. ज्ञानू शक्यतो गाडी लय हात लावत नाही, त्याच्याकडे गाडी असते सारखी.
आधी माझ्या ढुकलून.
ती फक्त सकाळ दूध घालायला जाते लगेच माघारी, ती गाडी चालवत नाही.
मम्मी तिकडचं पडलेलं का ती न्याणीच पाडले माझ्या नाव घेतली ती.
ती आता इट पाड पाड इट.
अगं ती शोरूम मधनं फोन आलता, फुकट करून देतो म्हणली, हिडिओ काय टाकू लागा.
ती अण्णाने
पण तुमची काय गरज आहे, गाडी चांगली, आपली पोरं नीट चालवत नाही, त्या गाडीत कशाला इज्जत घ्यायची?
थांबा
अगं गाडीची पण त्यांना मी म्हणलं होतं नट पॅक पॅक लावा, त्यांनी फुल्ली नट लावली नाही, तिथली दोन नट लावली नव्हती.
मम्मी थांबा. स्टेअर
सर्व्हिसिंग मध्ये पाना पाना येतोय, अजून बी पाना आहे त्यात.
मम्मी मम्मी स्टेअरिंग तुटली का सीट फाटलंय का कुठं काय टायर पंक्चर केलाय काय केलंय का?
शांत बस. गाडी केवढ्याची
एक लाख पासष्ट हजार दोनशेत नाही एक रुपया बी कमी केला नाही.
टायर पंक्चर आहे.
म्हणजे किती कमी पडलं पावणे दोन लाखाला?
इ- माझी चर्चा घ्यायली तेवढ्या किमतीत.
नाही म्हणजे गाडी इतक्या महागायची आणि टॉप मॉडेलची, भारीतली घेतली पोरं चालवायच्यात म्हणून.
आणि मम्मी त्या मम्मी त्याची फक्त नट पडले तर नको माझ्या ढुकलून, ती पण नटा.
हो सगळं आमच्या ढकलती ग.
बरं शांत बस, चला जाऊ द्या मला रानात.
आणि मम्मी ती पण गाडी तुझ्याकडून शिकते लय वेळा पडली, नको चालवत
हा माझ्याकडूनच पडली या, मला तर अजून नीट येत पण नाही. अजून तर ट्रेन व्हायची मी गाडी शिकायला, तवरच माझ्याकडूनच पडली आणि मीच मोडली.
तुला येत नाही, तुला येत नाही म्हणून तर तू पडली आणि म्हणून तर तू झाली.
हा मला येत नाही ती म्हणून मी शिकवताना पडली आणि म्हणून मग एवढं गाडीचं वाटोळं झालं या.
आणि माझ्या तर नावच घेऊ नका, मी तर हळूहळू चालवतो, पस्तीसचीच गाडी आहे स्पीड.
आणि आमच्या ह्यांचं तर मध्येच काहीतरी नसतं.
अगो मम्मी शंभर सत्तर सत्तर नाही सॉरी मावशो.
आता काय झालं? हा बोला.
पासष्टची स्पीड असते
मावशो
हम्म
पॉवर मोड मध्ये
तो
मी रानात चालली घर, पण ह्यांचीच गडबड मिठी.
टाकतो तिथं.
यांनी काय काय बो हा बोला. हा हा हम्म
मा मावशो आणि तिथलं चालत होता आणि मी बसलेली मागून, त्याने गाडीला ताणत होता.
हम्म हा तो गाडीत आणतो, सगळ्याला माहिती आहे. मला बरेच जण म्हणली पोराला गाडी देत जाऊ नको,
अयो मम्मी किती काय होती व्हिडिओ म्हणजे मला द्यावं सगळ्यांनी शिव्या.
कुत्री आराम चाललाय.
मुदा पण काय काय सांगाव मम्मी पप्पा आहेत म्हणून काय काय सांगाव
आणि पप्पा काय करायचं तुला र?
मम्मी? नाही नाही किती खोटं बोलावं त्याचं माप असतं की मम्मी.
पप्पा पा काय म्हणायचं असू द्या सगळ्यांना. अं, शुभ दुपार. रानात व्हायला दुपार झाली, बरोबर दीड वाजल्या त्या.
ए नाही नाही उद्यापासून
मी चालवत जाईन गाडी.
<coughs> होट
काही नाहीच म्हणणार होतं ना.
होटाचं तर काय वाटोळं झालंय, पण कोथिंबीर काढायला जावंच लागणार आहे, बापू नाहीत ना.
हा चल आता.
असू द्या तर सगळ्यांना बाय, शुभ दुपार. रानात गेल्यावरती रानातलं काय काय होतंय बघू. संध्याकाळी यायला उशीर होईल. आणि मी काय सांगते ऐक, मी रानात न्यायच्या आधी सगळं झाडून आणि कपडे आत ठेवली पाहिजेत. मी घरी आली मला जर राडा दिसला तर तुमचं कोणाचं काय खरं नाही.
आणि अभ्यास गेला गौरव.
अभ्यास पण करायचा. चिऊ तू नको येऊ, तिला येताना गाडी येत नाही, नको माघारी यायची ती गाडी घेऊन काकाला जायचं या रानात नाही गाडी ठेवायची, ती मा माघारी आणायची.
अगं मी मी.
मी सोडून ती माघारी लावणार आहे, काकाला जायचंय कुठतरी. असून द्या, बाय सगळ्यांना.